Hello students.
Hi teacher.
Okay, ready for the game? आज आपण खेळणार आहोत बौद्धिक खेळ. ओके, इथे पहा, आता खाली तुमच्यासमोर कार पार्क केलेली आहे. आता कार न हलवता तुम्हाला पार्किंगमधून बाहेर काढायची आहे आणि हे जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चरसुद्धा आहे तसंच बनलं पाहिजे. हां, पण कार मात्र पार्किंगमधून बाहेर यायला पाहिजे. समजला गेम? ओके, श्रावणीपासून स्टार्ट. श्रावणी स्टार्ट. दोन स्टिक हलवू शकता तुम्ही. हा, एक स्टिक हलवलेली आहे आणि दोन स्टिक पण तिने हलवलेल्या आहेत, पण पार्किंगच्या बाहेर नाही आली ना कार. बघ ना, पार्किंगमध्येच आहे की नाही? मी काय म्हटलं तर पार्किंगच्या बाहेर यायला हवी. ओके, आहे तसंच ठेव पुन्हा. श्रीषा बेटा रेडी? Okay, start. दोन स्टिक हलवू शकतेस तू. ओके, श्रीषाने एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी पण स्टिक हलवली आहे. दोनच चान्स होते. झालं का पुन्हा तसं स्ट्रक्चर तयार? नाही. ओके, ठेवून दे पुन्हा आहे तसंच. आता श्रीचा टर्न आहे. श्री रेडी? Okay, start. एक हलवली आहे स्टिक, दोन हलवली स्टिक, नाही. चला, आहे तसंच ठेव पुन्हा. Swanandi ready? Okay, start. One stick हलवली आहे स्वानंदी तू. अजून एक चान्स राहिलाय. दोन चान्स झाले. जमलं का? नाही. पुन्हा आहे तसं ठेव. Veeru ready? Okay, start. Okay, one and two, दोन स्टिक हलवल्या. झालं का स्ट्रक्चर तयार? नाही. स्ट्रक्चर तसंच राहिलं पाहिजे आणि कार पण पार्किंगच्या बाहेर आली पाहिजे. ओके, आहे तसं ठेव पुन्हा. स्वरा रेडी?
हो.
Okay, start. चला, वन स्टिक हलवलेली आहे स्वरानी आणि दुसरी पण स्टिक हलवलेली आहे. ओ, व्हेरी गुड. बघा, जोरात टाळ्या वाजवा स्वरासाठी. बघा, कार कार जी आहे ती पार्किंगच्या सुद्धा बाहेर आली आणि हा जो पार्किंगचा एरिया आहे तो पुन्हा ते स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. व्हेरी गुड स्वरा. कसं वाटलं खेळून?
खूप छान.
छान वाटलं. व्हेरी झकास टाळ्या स्टार्ट.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Very good.